क्रांती सम्राट, आपल्या हक्काचे व्यासपीठ. ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी क्रांती सम्राट न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
महाराष्ट्र प्रदेश वाहतूक संघटना अध्यक्ष प्रभुदास अण्णा भोईर यांच्या मार्गदर्शनाखाली खिडूकपाडा परिसरात दिनांक 4 डिसेंबर 2025 रोजी दत्त जयंतीनिमित्त विविध धार्मिक, सांस्कृतिक व सामाजिक कार्यक्रमाचे भव्य आयोजन करण्यात आलं होतं. स्थानिक नागरिकांमध्ये याबाबत उत्साहाचे वातावरण यावेळेस पाहायला मिळाले. यावेळी सकाळी 6 वाजता श्री गणेश व श्री साई अभिषेक व ध्वजवंदन याने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर श्री सच्चिदानंद स्वामी महापूजा, महाआरती व प्रसादाचे आयोजन करण्यात आलं होतं. दुपारी 12:30 वाजता महाप्रसादाचे आयोजन करण्यात आलं होतं. तसेच सायंकाळी 6 वाजता श्री दत्त जयंती महाआरती करण्यात आली. या कार्यक्रमामध्ये विविध सामाजिक, राजकीय क्षेत्रातील कार्यकर्ते, मान्यवरांनी दर्शनाचा लाभ घेतला. त्याचबरोबर मनोरंजनासाठी विशेष आकर्षण म्हणून हीच खरी फॅमिलीची गंमत हे मराठी नाटक सादर केले होते. या नाटकाला रसिक प्रेक्षकांचा उत्तम प्रतिसाद लाभलाय.
आज दत्त जयंती, दत्त जयंतीच्या निमित्ताने सर्व ठिकाणीच दत्त स्वामींचं ही मनोभाव आहे ही पूजा केली जाते आणि दत्त स्वामी सुद्धा त्यानंतर सर्वांची काळजी घेत असतात आणि सर्व भक्त असतील किंवा भक्त नसतीलही, परंतु सर्वांची काळजी घेणं, सर्व हा चराचर आहे हा सांता हा चांगल्या प्रकारे सांता चालावा याकडे नेहमी ते लक्ष देत असतात. आणि आमचे कळंबोलीचे आमचे नेते प्रभू अण्णा हे सुद्धा याप्रमाणेच खिडूकपाडा असेल किंवा कळंबोली असेल, ते जिथे राहतात, जो त्यांचं कार्यक्षेत्र असो, त्या कार्यक्षेत्र असेल, कार्यक्षेत्राच्या बाहेर असेल, नेहमी सांगता या इथे नागरिकांना सेवा सुविधा भेटाव्यात, इथला विकास व्हावा यासाठी ते जातीने लक्ष देऊन असतात. आम्हाला नेहमी सूचना करत असतात. महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करून मग संत महानगरपालिकेद्वारे या परिसराचा विकास व्हावा याच्यासाठी त्यांच्या अनेक सूचना ह्या वारंवार येत असतात आणि त्याप्रमाणे आम्ही इथे विकास कामांचा इथे जास्तीत जास्त या इथे आम्ही त्यासाठी आम्ही प्रोग्राम आम्ही करत असतो की बाबा आपल्याला पुढच्या काळामध्ये आपल्याला जास्तीत जास्त आपल्याला विकास करता येईल. खरोखरच या इथे प्रभू अण्णा यांच्याबद्दल जे असलेलं आकर्षण आहे हे तरुण वर्ग असेल किंवा इतर नागरिकांना मोठ्या प्रमाणात आहेच, त्याचा उपयोग हा सर्व विभागाला व्हावा यासाठी त्यांचा असलेला प्रयत्न आणि त्याचबरोबर आपले भारतीय सण हे सुद्धा चांगल्या प्रकारे साजरे व्हावेत आणि ह्या सणांच्या द्वारे जनतेपर्यंत पोहोचावं हा त्यांचा उद्देश, हा खरोखरच अतिशय चांगला असा उद्देश आहे. आणि त्या निमित्तानेच आज मला येथे यायला भेटलं आणि ह्या सर्व वातावरणाचा मला आस्वाद घेता आला, याच्याबद्दल मी स्वतःला भाग्यवान समजतो. खरं तर प्रभुअण्णांबद्दल असलेलं आकर्षण हे एक खरोखरच मोठं असं आश्चर्य आहे की कोणतंही पद नसताना सुद्धा ते ज्या प्रकारे जनतेमध्ये लोकप्रिय आहे, जनतेपर्यंत ते पोहोचलेले आहेत, जनतेच्या प्रश्नांची त्यांना असलेली जाण, त्या जनतेच्या प्रश्नांबद्दल असलेली त्यांची कळवळा ही सर्वज्ञातच आहे आणि त्यामुळे त्यांना त्यांचं राजकीय भविष्य हे नक्कीच उज्ज्वल आहे. बाकी त्यांना संधी ही कितपत भेटेल हे सर्वस्वी त्यांच्यावरती सुद्धा तेवढंच अवलंबून आहे. त्यांची इच्छाशक्ती आणि त्याचबरोबर काळ वेळ ह्या सर्व गोष्टी सुद्धा त्याला तेवढ्याच महत्वाच्या असतात आणि ह्या प्रश्नाला उत्तर त्यामुळे प्रभू अण्णा आणि भारतीय जनता पार्टीचे पक्षश्रेष्ठी हे चांगल्या प्रकारे देऊ शकतील असं वाटतं.
तर या संपूर्ण Panvel तालुक्यामध्ये आज दत्त जयंतीच्या निमित्तानं खूप उत्साहाचं आणि उत्सवाचं वातावरण आहे. संपूर्ण रायगड जिल्ह्यात किंवा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आम्हाला ती अनुभूती येते. पण गेले 22 वर्ष ज्या दत्त जयंतीचं एक वेगळं महत्व आम्ही सगळे अनुभवतोय, ती दत्त जयंती म्हणजे आमचे सहकारी युवा नेते प्रभुदास अण्णा भोईर यांनी साकारलेली, सातत्य टिकवलेली दत्त जयंती. आणि त्यामुळे खिडूकपाडा येथे प्रत्येक वर्षी आम्ही येत असतो. राजकीय पक्ष वेगवेगळे असताना, राजकीय विचारधारा वेगवेगळ्या असताना सुद्धा फार पूर्वीपासून प्रभू अण्णांच्या दत्त जयंतीला किंवा सगळ्याच कार्यक्रमांना मैत्री खातर एक सहकारी म्हणून कायम आम्ही येत राहिलो. आज तर प्रभू अण्णा आमच्या या भारतीय जनता पार्टीच्या प्रवासाचे प्रवाहाचे भाग झाले, त्यामुळे आता तर अजून हक्काने आलो. पण या पूर्वीपासून त्यांच्याशी असलेले जिव्हाळ्याचे मैत्रीचे संबंध, त्यांची संपूर्ण टीम यांच्या बरोबर असलेले मैत्रीचे संबंध हे कायम आमचे ऋणानुबंध राहिलेले आहेत. आणि त्यामुळे समाजसेवेचा वसा घेऊन मला या विभागाच्या विकासासाठी काहीतरी करायचं आहे, मला वाहतूक विषयासाठी काहीतरी करायचं आहे, या पवित्र भावनेतून काम करणारं युवा नेतृत्व म्हणजे प्रभुदास अण्णा भोईर आहे. आणि त्यामुळे सातत्याने अनेक उपक्रम, आज सुद्धा दत्त जयंतीच्या निमित्ताने अनेक सामाजिक उपक्रम हे साकारण्यात आलेले आहेत. आरोग्य शिबिर असेल किंवा सांस्कृतिक वारसा जपणारं नाट्य नाटक आज ते या ठिकाणी साकारतायत. आणि सातत्याने असे अनेक उपक्रम गरीब जनतेसाठी साकारण्याचं काम प्रभुदास अण्णा भोईर करतच असतात. आणि त्यामुळे मला खरं तर त्यांचा हेवा वाटतो की सातत्याने मला माय माऊलींसाठी काहीतरी करायचं आहे, युवा शक्तीसाठी काहीतरी करायचं आहे, कर्मचाऱ्यांसाठी काहीतरी करायचं आहे, ही भावना मी कायम त्यांच्या हृदयात बघितलेली आहे. आजच्या या मंगल दिनाच्या मी सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. आणि प्रभुदास अण्णा भोईर, आपण जे काम उत्तम पद्धतीनं करताय, गोरगरीब जनतेची सेवा करताय, हे समाजसेवेचं घेतलेलं व्रत, हा वसा असाच अविरतपणे पुढे सुरू ठेवण्यासाठी प्रभू दत्त भगवान आपल्याला ताकद देवो, आई जगदंबा, आई एकवीरा आपल्याला ताकद देवो, एवढ्याच मंगलकामना. धन्यवाद.
22 वर्ष झाले भाऊंकडे दत्त जयंती होतोय आणि एवढे सगळे भाविक एकत्र येतात दर्शनासाठी. खूप आनंदाचा क्षण आहे. हेच की सगळ्यांची मनोकामना पूर्ण व्हावं आणि प्रभूंना जे कार्य करताय त्यांच्यात असंच सद्गुरूंचे हात त्यांच्या शरीरावर असू दे आणि असंच त्यांच्या हाताने असंच कार्य होऊ दे.
गुरुमा म्हणजे बोलल्या भले कमी, पण त्यांचा जो प्रेम माझ्या मुलीवर, माझ्या परिवार, माझ्या पोरांवर, माझ्या बायकोवर आणि जगभर त्यांचे जेवढे शिष्य आहेत त्यांच्यावर एवढा प्रेम आहे, तो विशाल आबाला एवढा मोठा आहे. पण ते सांगल्या गेल्यावर कमी करा, कारण की काही जे शिष्य असतात किंवा काही गुरु असतात, शिष्याही पण एवढं करायला पाहिजे का ते गुरु पण अपेक्षा न करता त्यांची तुम्ही पहिला प्रेरणा, त्यांची भक्ती मनाने करा.
भक्ती.
आणि भक्तांनी तुम्ही जर भक्ती मनाने केली तरच तुम्हाला ईश्वर भेटेल. तर तुम्ही भक्ती करत नाही मनाने, त्याच्यामुळे तुम्ही स्वतः ईश्वर, तर तुम्हाला ईश्वर भेटत नाही. पण मला यांच्यामध्ये माझ्या बायकोच्या गुरु मानल्यापासून मला यांच्यामध्ये ईश्वर भेटला, तर मी यांना मनाने, माझ्या परिवाराने मी यांना मनातून मानतो.
सर्वप्रथम आपणा सर्वांनाच मनापासून दत्त जयंतीच्या शुभेच्छा देतो. आणि दत्त जयंती म्हटली की नक्कीच खिडूकपाडा हे गाव आठवल्याशिवाय राहणार नाही, कारण गेले अनेक वर्ष, हे वर्ष मला वाटतं 22वं वर्ष आहे आणि प्रभू अण्णाच्या इथे दत्त जयंतीला सारी लोक आणि खास करून नेते मंडळी विविध पक्षाचे असतील, हे न आमंत्रण देता सुद्धा येतात. ही प्रभू अण्णांची ख्याती आहे. कारण काही जण असतात जे आमंत्रण दिल्यावरच जातात, परंतु बरीच मंडळी अण्णावर प्रेम करणारी अशी आहेत की जी प्रेमापोटी अण्णाच्या इथे येत असतात. आणि खरोखरच अण्णाला दत्ताच्या चरणी प्रार्थना करतो की एवढं उदंड आयुष्य लाभू दे आणि समाजाची सेवा करण्यासाठी एवढं आयुष्य देव की अण्णांच्या हातून आता विकास कामांची सुरुवात झालेलीच आहे. कारण गेले अनेक वर्ष रस्ता रखडलेला, आज अण्णांचा कार्यक्रम म्हटला की तो आतमध्ये व्हायचा, परंतु पहिल्यांदा रस्त्यावर कार्यक्रम होतोय आणि तो अण्णांनी नक्कीच असं दाखवायचा प्रयत्न केला असावा की बाजूचा कॉन्क्रीट झाला, आता ही लेन पण कॉन्क्रीट लवकरच होईल, हे त्याच्यातून दिसतंय असं मला वाटतं. आणि विविध सामाजिक उपक्रम तुम्ही म्हणालात, आज देखील म्हणजे फॅमिलीची कथा एक असं नाटक आपण बघतोय की त्या नाटकाद्वारे देखील लहान असतील थोरले असतील या सर्वांसाठी हे मनोरंजनाचा कार्यक्रम देखील ठेवलाय आणि त्याच्यातून बोध देखील घेणं हे देखील अण्णाने द्विधा विचार करून हे सगळं ठेवलेलं आहे असं मला वाटतं. आणि दत्त जयंती म्हटलं की नुसतं एका दिवसाचा कार्यक्रम नसतो, तर 2-3 दिवस सातत्यानं समाजोपयोगी कार्यक्रम हे अण्णा ठेवत असतात. मी सगळेच त्यांचे सहकारी, सुरेश दादा असतील, सगळेच अतुल जे असतील माझे सहकारी, हे सगळी मंडळी आम्ही नेहमी सातत्यानं सोबत काम केलेली मंडळी होत. त्याच्यामुळे हा उत्सव आणि या उत्सवाने मिळणारा आनंद आणि या उत्सवाद्वारे मिळणारे आशीर्वाद हे नक्कीच दत्ताच्या चरणी मी प्रार्थना करतो की आम्हा सर्व मंडळींना आणि सगळ्यांना सुबुद्धी देऊ की आपण या कामात आणि कार्यात नेहमी अग्रेसर राहून लोकांची सेवा करू. पुन्हा एकदा मी दत्त जयंतीच्या मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आनंद होतोय की गेली 22 वर्ष एवढ्या मोठ्या प्रमाणात इथे उत्सव साजरा होतोय. हा मी हे पहिल्यांदा याची डोळा बघतो आहे आणि लोकांचा उत्साहही दिसतोय आणि संतोष सर तर दरवर्षी इथे नाटक करतात आणि ती संधी यावर्षी मला मिळाली, त्याबद्दल खूप खूप आनंद होतो. तर म्हणजे नाटक पोहोचवणं फार गरजेचं असतं. आम्ही काही प्रयोगाला जातो आम्ही, पण प्रयोग जो माणूस ठेवतो, जो लोकांपर्यंत ते नाटक पोहोचवतो, जो घेऊन येतो, ते फार महत्वाचं आहे की लोकांना जिथे थिएटरला जाता येत नाही किंवा ते तिकीट परवडत नसेल किंवा काही असेल, छोट्या मोठ्या गोष्टी काही असतील, पण त्यांच्यासाठी ते तिकडच्या रहिवाशांसाठी हे नाटक ठेवणं, नाटक हा प्रकार ठेवणं हे फार मोठी मोठी गोष्ट आहे. आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात जर उत्सव साजरा होतोय तर लोकांचं मनोरंजन झालंच पाहिजे.
प्रथम दत्तजयंतीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. प्रभू अण्णांच्या माध्यमातून आम्ही या दत्तजयंती उत्सवात सहभागी होतो, आम्हाला होता येतं आणि आमच्या आवडीचं काम म्हणजे रसिकांचं मनोरंजन करणं हे आवडीचं काम करता करता या उत्सवात सहभागी व्हायला मिळतं. खूप छान वाटते. 22 वर्ष हे जे सातत्य ते उगाच राहत नाही, कारण ते लोकांना आपलं वाटतं, आपला घरचा उत्सव वाटतो. त्यामुळेच हे म्हणते सातत्य टिकून आहे. आणि मी गेली 4 ते 5 वर्ष दरवर्षी इथे येतोय. अण्णांच्या बोलवण्यामुळे म्हणा किंवा आमच्या शिरीष आहिरे त्यांच्या माध्यमातून, आणि दरवर्षी बघतो त्यांचा हा जो काही गोतावळा आहे इथला, त्यांच्या म्हणजे हितचिंतकांचा, त्यांच्या पाठीराख्यांचा, तो असा दिवसेंदिवस वाढतच जातो, तो असाच वाढत जाऊ देत आणि त्यांची राजकीय अशीच फुलं दे, भरभरून देत, त्यांची भरभराट होऊ देत, अशी दत्तजयंती प्रार्थना करतो. आणि आम्हाला अशीच संधी अण्णा देत जा की <laughs> कारण तिथला जो रसिक प्रेक्षक आहे, माझ्या कलाकारांना ते सांगत होतो की प्रेक्षक खूप छान असतो. खूप म्हणजे आम्हाला जी दाद नाट्यगृहामध्ये मिळते तशीच दाद इथेही मिळते. आणि अगदी खरी गंमत सांगू का, नाटकं पाहून पाहून हे रसिक त्यांच्यावर जे काही वेगळे संस्कार होतात ना, त्यामुळे इतका मोठा उत्सव आहे, इतके म्हणजे भक्त म्हणा, इतके पात्रिके म्हणा, सगळे इथे आहेत, कुठला गोंधळ नाही, सगळं सुनियोजित सुनियंत्रितपणे सगळं चाललंय. तर मला वाटतं हे because of ह्या नाटकाच्या संस्कारामुळेच हे होत असेल. आणि नाटक रसिक जो असतो ना, तो खरंच चोखंदळ असतो, तो त्याला गडबड गोंधळ फार आवडत नाही, तो सुनियंत्रितपणे सगळ्या गोष्टी करत असतो, सगळं सुनियोजित सगळं करत असतो आणि त्याच गोष्टी ते बघायला मिळतात. अण्णा, thank you very much. पुन्हा एकदा दत्तचरणी प्रार्थना तुमची अशी.
आज आपले प्रभू अण्णा भोईर आहेत, ते आईच्या नावाने दत्त जयंती गेली 22 वर्ष इथे साजरा करत आहे आणि त्यातला गेले 4 वर्ष सातत्याने मला इथे दत्तकृपेच्या कृपेने आणि भोईरांच्या अतिशय आग्रहाने इथे प्रेमाने बोलवलं जातं आणि आम्हाला हा योग मिळतो दत्तकृपेमुळे. आणि एकंदरीत हे बघितल्यानंतर ही संपूर्ण दत्तपूजेची जी तयारी आहे आणि त्या निमित्ताने आज दत्त जयंतीच्या निमित्ताने अनेक सामाजिक उपक्रम इथे राबवले जातात आणि हे खरोखर वाखाणण्याजोगं आहे. म्हणजे दत्त जयंतीच्या निमित्ताने आपण आध्यात्मिक बऱ्याचशा सेवा दत्तगुरूंच्या करतो, पण त्याच परीने समाजातल्या अतिशय तळागाळातल्या लोकांसाठी, गरिबांसाठी सुद्धा तितक्याच आत्मीयतेने हे काम करणं म्हणजे खऱ्या अर्थाने अध्यात्म जपण्यासारखं आहे.
आणि त्याचबरोबर इथल्या लोकांना एक करमणुकीचे कार्यक्रम म्हणून सुद्धा सातत्याने 22 वर्ष करणं ही काही साधी गोष्ट नाहीये. त्यामुळे जनमानसात राहणारे आपले प्रभू अण्णा आहेत, ते दत्ताच्या कृपेनेच हे एवढं सगळं त्यांना शक्य आहे असं मला वाटतं. आणि त्या परीने आम्हाला सुद्धा हा दत्तकृपेचा योग येतो, त्याच्याबद्दलही मी त्यांचे मनापासून आभार मानणार आहे. आणि संपूर्ण समाजाच्या वतीने मी आभार मानणार आहे की फक्त दत्त जयंतीच्या निमित्ताने नव्हे तर समाजामध्ये काम करण्याची ही त्यांना कृपा मिळालेली आहे. त्यांनी वर्षभर हे कार्यक्रम राबवावेत आणि ज्या जनतेला त्यांच्याकडनं जी अपेक्षा आहे ते देवाच्या कृपेने त्यांच्या हातातनं हे पुण्यकर्म घडत राहो अशा मी आजच्या जयंतीच्या निमित्ताने शुभेच्छा देईन. धन्यवाद.